आई मग उद्या निघणार आहे आम्ही.
हा हा चांगलं मला त्यानं ह्या जनता सामान गिमान भरणं माय सर, इकडे तिकडे इकडे तिकडे पडेल आहेत कपडे कुठी तर काय कुठी समजा भर लेकरायचं सामान गिमान भर माय समजा.
हो आई, भरते मग मी सामान.
पाहिलं किती काही सांगा तरी घातली का तिनं साडी? त्या दिवशी एक दिवस गुंडाळली फक्त आणि तितकीच एक साडी घेऊन मिरवते. हा ढंगाची ना रंगाची साडी घाल म्हणलं की घालत नाही. त्याला बी वाटते बरं तिनं साडी घालाव, पण घालतच नाही बाई ते. हा त्याने पहिले डोक्यात घेतलं घेऊन, पहिले पॅन्ट आणि शर्ट आणि ते जीन्स का होय ते माणसासारखे कपडे घेऊन दिले. हा मॉडर्न मॉडर्न स्टँडर्ड स्टँडर्ड. आणि आता बायको जशी साडी घाल ना हुल्ली. तिले म्हणतो ते तिकडे काही घाल ना माई बाई हा पॅन्डा मै काय येतो पायाले, पण ती गावात आली की जशी साड्या गिड्या घालत जाय हो म्हणते आणि काही नाही, खाली मुंडीन पाता ढोंडी. हा आता म्हणून काही राहिली नाही, पण साडी काही गुंडाळून राहिली नाही. तू की नाही सुलक्षणा काम कमी करतो आणि कल्लाच लय करतो बाई. हो शांते, मला तर वाटून राहिला तुला तर आता लयच निरा त्या पद्माचाच पुढं काय येऊन राहिला. हा बहीण काय म्हणते ते गेलं काय बाई. <laughs> मले ना तोला पुडका आहे ना तर सुनेचा पुडका आहे, मले तुझ्या घराचा पुडका आहे. मले वाटते तुझा घर साजरं राहिलं पाहिजे, तू खुश राहिली पाहिजे. मले काय हो बाई. हा <laughs> डोकं चालवत जाणं जरसं. सुनीले फक्त बटर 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 करून बोलल्यानं होत असते काय? हा नुसतं सुनबाई साडी घाल, सुनबाई साडी घाल, दे ना तिले गड्डीभर साड्या घेऊन, काऊन नाही घालत? हा आता साड्या बी मीच देऊ का तिले घेऊन? काही लावला आता तिले का घेता नाही येत का? एवढाले डरेस घेते, कितकाले डरेस आहेत बाई तिच्याजवळ. आता ही मागे मी तिच्या घरी होती ना, पाहिलं ना माय बाई बट भित्तीले कपाट करेल मा पोरांनो, असं भीतीलेच आहे ना बाई. हे पाय त्याच्या त्या बेडरूमची एक भीतची भीत त्याला बंद कपाट केलं बा लेकानो, आणि साऱ्या कपाटात तिचेच कपडे आहेत. आणि साडी म्हणशी तर नावाने दिसत नाही, दोन चार आहेत अशाच, आणि बस सबन तेच असेच हे कपडे. काय माय ढंग ना रंग. अव बाई असू दे, घालतात पुरुसुरी घालतातच, पण तुले वाटते ना तुला सुनीनं साडी घाला मग हे डोकसं कायच्यासाठी हाय? या डोक्यात का फक्त निराकल्ला करायचा स्पीकर बशील आहे का? मायसून अशी मायसून तशी, मायसून ऐकतच नाही, मायसून साडी घालतच नाही, मायसून अशीच करते तशीच करते, बस एवढा टॅप रिकॉर्डर आहे का बशील त्याच्यात? काय शांती, कुठे मी घराणे करतो तिचे? घराणे नाही करत तर कौतुकही नाहीच करत ना काही. आ आता जाऊ दे तिकडे. ह्या बाय तुले वाटते ना तो सुनीनं साड्या घाला आणि तिच्याजवळ साड्या नाहीत, तो आलंच कोणता कपाट रिकामा आहे, दे ना पाच सहा साड्या तिले देऊन. तुले कोणत्या कमी पडतात? समुद्रातलं दोन तीन लोटे पाणी काढलं म्हणून समुद्र आटत नाही कधी.
बाय बाई, मा साड्या देऊ का मी तिले? मग काय होती, रश्मीनं मागतल्या असता दिला नसता का? माय माई लेक मागत होती, हे का मागते का मले? अव तू लेक तुले मागते काऊन तर तू तिले मायच्या हक्कानं देतो, पण तू सून दचकती मागेले. कशी मागीन ते? तिला वाटेन सासून दिल्या तर बरं, नाही दिल्या तर मग तुला काम आहे ना. पोरीले कशी हक्कानं देत होती तसं सुनीले बी देणं काढून की बाई ह्या पाय ह्या साजऱ्या साजऱ्या साड्या आहेत, मी काल घालतो बाई, आता तू घाल, तुला साजऱ्या दिसतात, कुठे जाया लागते, साडीत बाई साजरी दिसते, असं म्हणून तिले द्याव. तिले लाजही वाटते की सुनी सासून आपल्याला एवढ्या मोठ्या साड्या दिल्या, चल बाई आता डबलच्या बारीनं सासूच्या पुढे जातो म्हटलं तर ते साडी घालून तरी येते, काहून तर तेच देल आहेत. हो बिचारी, हे माझ्या ध्यानातच नाही आलं नाही. माझं तर लय साड्या आहेत, देतो ना मग मी तिले पाच सहा साड्या आणून. हा तिले असं म्हणतोय की पद्मा हे घे, तुलाच्यानं काही साडी घेतल्या जात नाही तर ह्याच साड्याने तुले साजऱ्या दिसतील, तू साडीवर चांगली दिसत, असं तिले जर दोन तीन पट्ट्या मारतो हाय ना, म्हणजे घालीन तर घालीन साडी. हा आत्ता बोलली ना, लहान लेकराले कसं औषध घ्यायसाठी कारण सांगा लागतात, तसं आता आजकालच्या सुनाईले साडी घालायसाठी कारण सांगा लागतात. आणि तरी घालीत नसली तरी आपल्या जोडच्या द्यायच्या, मग अशा ना तशा सून साडी तर घालीन. आणि तिले हे ठासून सांगायचं की बाई तू साडीत एवढी साजरी दिसत व, अशी वाटे दीट काळा, काय तू पॅन्ट बांधल्यात चांगली दिसत नाहीस बाई, आणि साडीत काय सुंदर दिसत व बाई तू, असं म्हटलं की पाय सून कशी साडी घालते. अहो नाही तो माग पण तो दिखता तर घालतेच, पण तिला वाटते सासू माई लय कौतुक करते बाई साडी घातली की. आणि कौतुक लहान्यापासून मोठ्याले सगळ्यालेच प्यार असते, कौतुकाचे दोन बोल सगळ्याले तृप्त करून जातात. मग अलमारीतल्या साड्या काढ आणि त्या सुने जोड दे आणि तिले म्या म्हणलं तसं सांग, पाय ते पुढच्या बारीनं साडी घालून येते की नाही तुला पुढे. <laughs> आत्ता काढतो ना, आत्ता काढतो, पाच सहा काय व सात आठ साड्या देऊन देतो मला, काय व मी घेतोच. हा ते काय घेत नाही, पण मुद्दामून घेत नाही ते, मला का माहित नाही, पण माझ जोडच्या देतो ना मी तिला साड्या, मग तर घालीन की नाही. भांडण मिटवतं म्हटलं आणि समोरच्याले आपल्या मनासारखं वागवायला लावायचं म्हटलं तर थोडीशी खळ आपल्याला काढा लागते. आता दिल्या जरशा साड्या सुनीले तर का लय हलकं भारी होते, पण तुमची इच्छा पुरी होते ना, सून तुम्हाला साडीत दिसते, नाही तर सासू काही जवळची साडी काढत नाही आणि गावभर डिंगोरा पेटते. काय करा बाई, आजकालच्या पोरी साडी घालतच नाहीत, काय करावं माय, डोक्यावरून पदर घेतच नाहीत. अव माय तू घे ना पहिले डोक्यावरून पदर, मग तो सून खांद्यावर तरी ठेवते, तूच खांद्यावर घेतो पण सुनीले म्हणतो डोक्यावर घे, हे काही बरोबर नाही.
अगं पद्मा, बॅग भरली का?
आ हो आई, आठवणी आठवणीने टाकत आहे सगळं सामान.
हे बाय, ह्या साड्या बी ठुई.
आई, ह्या साड्या तुमच्या आहेत ना?
असत ना, माया हात का नाव टाकलं का त्याच्यावर? माल मी काही घालत नाही. कुठीच एवढ्या मागाच्या आणि एवढ्या साजऱ्या साड्या घालतो मी, आणि मला शोभतातच कुटी. तो सारख्या गोऱ्या गोमट्या नाजूक पोरीले शोभतात ह्या. हे बाय, ह्या साड्या तूच ने आणि घालत जाय, भली साजरी दिसत तू साडीवर. तू ह्या साड्या आणि चाल बरं त्या कपाटात पाय, अजून तुला कोणत्या आवडतात तर घेऊन जाय तेही. लय पडेलात माझं साड्या, कुठेच घालतो मी आता म्हातार वयात कुठेच फॅशन करू. <laughs> फॅशन करायचं आजकालची अं, वय तो आलं. हा कुठे जात येत, कार्यप्रसंगी जाया लागते, कोणाच्या घरी गेलं आलं, इकडे आलं, साड्या घालून येत जाय, लय साजरी दिसत तू. साडीत जेवढी बाई उठून दिसते ना तेवढी या ड्रेस मध्ये नाही दिसत. घे बरं ह्या साड्या, चाल बरं त्या कपाटात पाय बरं, अजून तुला आवडत असतील तर घेऊन जाय जेवढ्या आवडतात तेवढ्या.
अरे आई, ह्या साड्या राहू द्या ना तुम्हाला, तुमच्या आहेत ना ह्या. मी घेईल ना तिकडे क- साड्या, आणि मी कुठं घालतेच कुठं.
म्हणून तर देऊन राहिली, घालतच कुटी न घेतच कुटी. अहो माय, तू जेवढी साडी साजरी दिसत ना, खरं सांगतो ना, मा पोराला विचार नाही तो, जेवढी साडी साजरी दिसत ना तेवढी या ड्रेसात अजिबात दिसत नाही. साडीत कशी बाई भारमसूद घरंदाज दिसते. आणि मला साड्या किती साजरे आहेत पाय नो, पाय किती रंगा रंगाला साजरे आहेत, घे ना हातात घे ना, पाय ना तुला तशी डसते साडी.
वाव आई, खूप छान आहेत. ही साडी मी तुमच्या कपाटात बघितली होती, मला आवडली होती तेव्हाच, पण म्हटलं कसं मागाव, आणि मी जास्त घालतही नाही ना.
हा घालत नाही घालत नाही, घालत जाय साडी. तुला सांगतो ना साडीत किती चांगली दिसत तू बाई बाई. हा साडीच घालत जाय. आणि ह्या बाय ह्या साड्या घेऊन जाय तिकडे, कोणा सोयऱ्या गिऱ्याच्या घरी जायचं असो तिकडे कुठे कुठे हिंटा साडीच घालाव. हा इकडे याच्या बाबतीत साडी घालून येत जाय, गावात कोणी पाहिजे. हा एवढी रूपवान सुंदर नाजूक हात दिसायले, साडीत किती उठून दिसशील. गावातले साऱ्या बाया तोंडात बोट घालतील माई सून पाहून. चाल बरं त्या कपाटात हाय तेवढ्या घेऊन जाय तू साड्या.
येते मावशी. हा या आता तुम्ही हैदराबादला. आई, मावशीला घेऊन या हा.
<laughs> इन व बाई इन. हाव.
आपाजी, किती लवकर चाललो आम्ही.
लवकर? किती दिवस झाले शाळा उघडले? चार दिवस झाले शाळा उघडल्या. हा शाळा पडून राहिली ना बापा. हा काय करतो शाळा पाडून? हं? मग आणून उन्हाळ्याचे पेपर झाले की मी बाबाला फोनच करतो. हा पप्पा आणून देते मग. मग उन्हाळ्यात दोन महिने राहा. हा आता शाळा उघडल्या बापा, आता नाही राहू. शाळा पाडून राहतच ती का कोणी?
<laughs> लेकरायले तर बाई जाच नाही वाटत, शाळा पडते ना ओ माई बाई. आ ओ my, आईची पर्स त्या घेतली का?
<laughs> जाय गाडीत ठेवून दे बाबाजवळ, जाय बाबा सामान नेलं ना ते दे पप्पाजवळ ठेवून.
मम्मी तुझी पर्स गाडी ठेवू का मी? हो ठेव जा.
पद्मा भलती साजरी दिसून राहिली तू. दीट होते कोणाचे हो की ना हो माहीत होते तुले दीट.
<laughs> मावशी आईची आहे ना ही साडी?
हा माहित आहे मले, <laughs> पण साजरी दिसून राहिली. ते ब्लाऊज गिऊज बरं झालं हो तुले? माय फिट करून आणले. रात्रीच तर गेलती त्या या योगेच्या बायकोचं मशीन आहे ना, तिला म्हणलं दे बाय बाई हिच्या मापाचं करून दिलं ना तिनं. मग ते बाई बाकीचे तू तर ती करून घेतो. हा
हो आई करेल मी, तिथं फिट करून घेईन.
तूही कोण दिली तिले नाही कोण नाही घेऊन दिली?
मला आशीर्वाद आहे तो, पिरेम आहे ते सासूचं, म्हणून दिलीस मा सुनीले साडी. एकुलती एक लाडकी सून मले, सतरा पत्रा आहेत काय, एकच आहे. आजही तिचं सकाळी तिचंच. बा मला एवढी साजरी घालता येत नाही ते साडी. मी तर काय माय गोल गोल गुंड मांगार फुगेच बाई हे, मला नेसताच नाही येत जाय साजरी. पाय बरं तिनं कशी चापून चिपून मस्त नेसली, काय मस्त दिसून राहिली. आज काय उठून दिसून राहिले बाई मैसून, आज शोभते मैसून म्हणून. बस झालं बस झालं, दीट लावशील मैसून लय साजरी मैसून लय साजरी करून दीट लावशील तर ती गेल्या अर्ध्या राजकुमारली मिरच्या बसा लागतील शोधत. मिरच्या राजकुमार मिरच्या घेऊन जाय नाही तर अतूनच.
<laughs> बरं चला, झालं का उशीर होऊन राहिला. अरे बा चला जा निघा बरं लवकर, मग तिकडे जगात नको व्हायले. ह जा बाई गाडी ठेवते. अय पोरं हे पा राजकुमार, लेकराचे पेपर झाल्या झाल्या लेकराला आणून दे. हा बाई सांगितलं का बाबाले? आता बाबा पेपर झाल्या झाल्या आणून देते. हा अभ्यास करा चांगला, पास झाले पाहिजे चांगल्या मार्कानं. हा
हो अप्पाजी. आजी बाय ग. ए शांता आजी तुला पण बाय ग. आम्ही चाललो आता.
बाय बाई हो व बाई बाय व माय बाय.
मावशी तू थांबता ना दोन चार दिवस?
नाही रे बापा, आज तुम्ही गेले आता सकाळी मी चालली. माघारचा बुवा तिकडे कुटके मागत अशीन ना, ताट घेऊन फिरत अशीन, जेवायची सोय लागते का त्याची? <laughs> सकाळी जातो रे बाबू मी आता. आज तुम्ही गेले आता सकाळी मी जातो.
अरे थांब ना, पाहुणेले बोलावून घेतो होती.
नाही नाही झाला आता काम, आता काय राजकुमार चालला सारा, आता मी काय करू राहून येईन मग मी उन्हाळ्यात लेकरं आले की. बाई पद्मा चला आता उशीर नको करू, मग तुम्हाला तिकडे लय उशीर लागते माय. एक तर गाडीनं चालली ती रेल्वेच बरं राहते बाई हो, रेल्वेत बसले आपले जायते की टेन्शन नाही. हे गाडीचं नका येत जा बाई इतक्यात दुरून, गाडीनं माय पुरते का?
मावशी रेल्वेनंच येत असतो, पण ते यावेळेस आणले का मित्राच्या घरी जायचं होतं, एक दोन ठिकाणचं मधातलं ठी- थांबायचं होतं म्हणून गाडीनं आलं. तितक्या लांब मी गाडीनं कधीच नाही आलो, पहिल्यांदाच.
बरं चला आता येतो येतो आई.
आरामशीर जा रे पद्मा, पोचली की फोन करजो बाई.
हो आई, आताही थांबत थांबतच जाणार आहे आम्ही.
हो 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 थांबत जा जर बाबू, कोणा मित्राच्या घरी थांबतो थांबतो मग बरं तुला आराम होते तेवढा एवढा लांब. घेतलं बा सब सामान गिमान घेतलं तुमचं ते फोनाचे चार्जर हे ते लेकरायचं. बाबू कुठे बसला? <laughs> मागं बसला का? <laughs> नाराज झाला लेक. बाबू उन्हाळ्यात ये ना, हा आता शाळा आहे ना बापा.